नमस्ते, Sandhya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे undraval ही रेसिपी. ही रेसिपी आहे ना, ही गणपती बाप्पांचा नैवेद्य आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ आणि घालत आहे चवीपुरतं मीठ. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून चपात्यांना पीठ जसं मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळून घेणार आहे. तर ही जी उंदरावळची रेसिपी आहे ही मराठवाडा लातूर येथे पारंपरिक पद्धतीने केली जाणारी गणपती बाप्पांचा नैवेद्य आहे. हा मराठवाड्यामध्ये नैवेद्य आवर्जून केला जातो गणपती बाप्पांसाठी. तर जसा कोकणामध्ये मोदक हा नैवेद्य गणपती बाप्पांसाठी प्रसिद्ध आहे, तसाच मराठवाडा लातूर येथे ही उंदरावळीचा नैवेद्य प्रसिद्ध आहे. तर गव्हाचं पीठ मी जास्त घट्ट किंवा सैल असं ठेवलेलं नाही. जसं आपण चपात्यांसाठी पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने पीठ मळून घेत आहे. तर हे एक वाटी गव्हाच्या पिठाचं जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते दोन ते तीन जणांसाठी अतियोग्य आहे आणि भरपूर होतात यामध्ये. तर तुम्हाला जर आणखीन क्वांटिटी वाढवायची असेल तर पिठाचं प्रमाण वाढवलात तरीही चालेल. तर हे पहा, छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि पीठ मळून झाल्याच्या नंतर त्याला भिजत ठेवण्याची वगैरे काही आवश्यकता नाही, लगेच करायला घेतलं तरीही चालेल. तर पहा, पीठ छान मळून झालेलं आहे. आता तयारी करून घेते बनवण्याची. तर इथे मी पंचमेवा असा घेतलेला आहे, त्यामध्ये काजू, बदाम, दोन प्रकारचे मनुके घेतलेले आहेत, खारीक घेतलेली आहे. तर आता आपण तयारी करून घेऊ. तर पहा, एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये घालत आहे पंचमेवा आणि खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे. पंचमेवा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घालू शकता, पण पूर्वी घालत नव्हते, एकदम सिंपल पद्धतीने बनवायचे. तर यामध्ये घातला आहे मी एक ते दीड चमचा तूप आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, आणि मिठाने खूप छान चव येते. तर आता ते पाणी उकळत आहे तोपर्यंत undraval बनवून घेणार आहे. तर मी जे पाणी आत्ता उकळायला ठेवलेलं आहे त्या पाण्याऐवजी तुम्ही दूध घातलात तरीही चालेल, पण मी पाणी घातलेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने बनवायचे पूर्वी. तर चला तर मग आता पुढची प्रोसेस करून घेऊ. तर इथे मी पिठा प्लेटामध्ये सुक्कं पीठ घातलेलं आहे. तर जे आपण undraval बनवून त्या पी प्लेटामध्ये टाकू तेव्हा ते प्लेटला चिकटणार नाहीत. तर असं एक छोटासा मी गोळा घेतलेला आहे पिठातला आणि तर हे पहा, अशा पद्धतीने बनवले जातात छोटे छोटे हातावर असे रोल करून. तर हे पहा, अशा पद्धतीने बनवले जातात undraval. तर कोणाला जास्त मोठे आवडतात, मी अशाच पद्धतीने छोटे छोटे बनवते. ते पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये घातल्यानंतर फुगतात. तर आणि मुलंही अशा पद्धतीने खातात छोटे असले की, म्हणून मी असे छोटे छोटेच बनवत आहे. तर तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊन बनवू शकता. तर अशा प्रकारे मी सगळे undraval बनवून घेणार आहे.
तर त्याचं काय आहे ना, या पाण्यामध्ये साखर घालायची राहिलेली होती, तर मी दोन ग्लासासाठी एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवलात तरीही चालेल. तर आता साखर मिक्स होईपर्यंत उकळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीनेही तुम्ही रोल पिठाचे गोळे करू शकता छोटे छोटे. तर पहा, सर्व undraval तयार झालेले आहेत. ते एकमेकांना चिटकू नये म्हणून मी त्याच्यावर सुक्कं पीठ असं घातलेलं आहे. तर तयार झालेले undraval उकळी आलेल्या पाण्यामध्ये घालून छान उकडून घेणार आहे. तर पहा, पाण्यातली पूर्ण साखर विरघळलेली आहे. तर गॅस मंद करून घेते आणि सर्व undraval तयार झालेले यामध्ये घालून छान उकडून घेणार आहे. undraval उकडण्यासाठी एक आठ ते नऊ मिनिटाचा वेळ लागतो. अर्थात सांगण्याचं तात्पर्य एवढंच की बारीक गॅसवर म्हणजे एकदम मंद गॅसवर दहा मिनिटे लागतात शिजण्यासाठी छान, आणि त्यामध्ये खूप छान असं शिजून मस्त तयार होतात undraval. तर आता पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. गॅस मंद आहे, एकदम बारीक करून ठेवलेला आहे. आता यावर अर्ध झाकण लावून, पूर्ण झाकायचं नाही, नाहीतर सगळं ते पाणी वर येतं. तर अर्ध झाकण लावून दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. तर दहा मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर पहा, मस्त असं छान एक त्या पाण्याला जो आहे ना, गोड पाण्याला मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि undravalही छान शिजलेली आहेत. undraval शिजलेली आहेत की नाही पाहायचं असेल तर प्लेटावर undraval काढून घ्यायचे आणि चमच्याने असे दाबून बघायचे किंवा असे कापून पाहायचे. तर पहा, लगेच समजतं undraval शिजलेले आहेत. आता यावर घालत आहे इलायची पावडर. छान इलायची कुटून घेतलेली आहे फ्रेश एकदम, आणि ती घालते म्हणजे छान सुगंध येईल. आणि जर या गोड पाण्याला आणखीन तुम्हाला जर खीरसारखं हवी असेल दाट, तर यावर गव्हाचं थोडंसं पीठ भुरभुरलं की छान खीरसारखं दाटसरपणा येतो आणि छान होते. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मराठवाड्यातील गणपती बाप्पांचा नैवेद्य undraval तयार आहे.